नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने खुश रहा, आनंदी रहा. आत्ता नवरात्रीचा काळ सुरू आहे. या काळामध्ये ओटी देवीची कशी भरावी किंवा कुलदेवतेची ओटी कशी भरावी आपण सर्व विधी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर मग व्हिडिओला माहितीला सुरुवात करूया. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, कुटुंब सुखसमृद्धीने कसे भरभराटास येईल आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त कसा होईल यासाठी आपण एक उपाय देखील पाहणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गणपती, दीपावली, गुढीपाडवा, दसरा आणि इतर सण महत्त्वाचे आहेत. त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये जास्तीत जास्त महत्त्व असणारा सण म्हणजे नवरात्री आहे. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गामातेचे मनोभावे पूजा केली जाते, कारण 9 दिवस तिच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो. तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून सेवेमध्ये आपण कधीही कमी पडून देत नाही, कारण या 9 दिवसामध्ये नवरात्रीमध्ये माता दुर्गाचा 9 लक्ष्मींचा वास होत असतो. या पृथ्वीतलावरती त्या येत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देत असतात. म्हणून आपण सुहासनीकडून ओटी भरावी, जेणेकरून आपल्याला देवी मातेचा आशीर्वाद राहावा. ओटी ही विवाहित स्त्री भरतात. असे म्हटले जाते की हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे. त्यासाठी देवीची ओटी भरली जाते. तुमच्यासाठी सुद्धा ओटी भरणार असाल तर तुम्ही काही उपाय पुढीलप्रमाणे जाणून घ्यायचे आहे. ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती म्हणजे साडीचा रंग आणि खण. देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग, जांभळा रंग कधीही वापरू नये, तर त्यांच्याऐवजी लाल, केशरी, पिवळा, डाळिंबी कलर आणि मोती कलरच्या साडी नेसवाव्यात. हा एक स्त्रीसाठी सौभाग्यासाठी रंग चांगला मानला जातो. त्यासाठी देवीची ओटी भरताना त्यामध्ये साडीचा रंग निवडा. एका ताटामध्ये साडी ठेवा. त्याचबरोबर खण, नारळ, अखंड सुपारी, हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा, खडी साखर, साखर आणि ताटामध्ये नारळ ठेवताना नारळाची शेंडी असावी. नारळाचा शेंडीचा भाग देवीच्या दिशेने असावा. मध्ये अजून टिकल्याचे पाकिट, गंध, कुमकुम. या कालावधीमध्ये आपण जर कुंकुमार्जन केले असेल तर ते कुंकू या विधीसाठी वापरले तरीसुद्धा चालणार आहे. सिंदूर आणि मेहंदी इत्यादी गोष्टी असणे खूप आवश्यक आहे. पानाचा विडा ठेवताना एक लक्षात ठेवा की यामध्ये सुपारी आणि तंबाखू नसेल. इत्यादी वस्तू देवीची ओटी भरण्यासाठी घेण्यात येणार आहेत. त्यानंतर ती ओटी देवीसमोर आपण घेऊन जायचं आहे. देवीसमोर आपण बसून तिच्याकडे सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद मागायचा आहे. प्रथम आपण तिला हळदी कुंकू लावायचे आहे. हळदी कुंकू लावताना आपण दीप प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतर आपण जे साहित्य ताटामध्ये घेतलेले आहे ओटी देवीचे चरणी अर्पण करायची आहे आणि त्यावरती तांदूळ वाहा किंवा तांदूळ किंवा गहू जरी वाहिले तरी चालणार आहेत. देवीला आपण मनोभावे प्रार्थना करावी. तुझा अखंड आशीर्वाद आमच्या घरावरती, माझ्या मुलाबाळावरती असून दे. माझ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तू मला साथ द्यावीस म्हणून देवी मातेला विनवणी करायची आहे. या काळामध्ये आपल्या घरामध्ये कोणी आले असता, मुलगी अथवा स्त्री आली असता तिला उपाशीपोटी कधीच पाठवू नये. तिला कमीत कमी एक फळ किंवा दूध प्रशासन करण्यासाठी द्यावे, कारण या स्त्रिया किंवा मुली आपल्या घरामध्ये येतात त्यावेळी लक्ष्मीचे प्रतीक म्हणूनच येत असतात. त्यामुळे कोणतीही स्त्री आपल्या घरामध्ये भांडी घासण्यासाठी किंवा धुणे धुण्यासाठी किंवा बाहेरील शेजारील व्यक्ती आली असता तिला तसेच पाठवू नये. या काळामध्ये कन्या पूजन देखील केले जाते. कन्या पूजनाचे सुद्धा देखील खूप महत्त्व आहे. मी पुढील व्हिडिओमध्ये कन्या पूजनाचे महत्त्व आणि तुम्हाला कन्यापूजन कसे करावे तिची विधी देखील सांगणार आहे. आपण पाहणार आहोत कोणते उपाय प्रभावशाली आहेत ते आपण करायचे आहेत. नवरात्रीमध्ये करा प्रभावशाली उपाय. आशीर्वादासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महादुर्गेला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबाच्या फुलासोबत एक लवंग अर्पण करावी. यामुळे घरामधील सर्व संकटे दूर होतात, घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक शक्तीचा संचार होत असतो. घर सुख समृद्धीने भरून जाते. उपाय क्रमांक 2, नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी दरवाजाजवळ लवंगेसोबत कापूर जाळावा. यासोबत घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आणि घरामध्ये सुखसमृद्धी देखील येते. घरातील वातावरण शुद्ध राहते. उपाय क्रमांक 3, सुखी विवाहिक जीवनासाठी 3 लवंगा लाल कपड्यामध्ये बांधून नवरात्रीच्या 8 दिवस किंवा 7 दिवस, 5 दिवस आपण दुर्गामातेला मंदिरामध्ये दान कराव्यात. यामुळे पती पत्नीमधील संबंध चांगले होतात आणि गोडवा निर्माण होते. यासोबत अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह अर्पण करावे आणि त्या आपण बेडरूममध्ये ठेवायला हवेत. यामुळे विवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. उपाय क्रमांक 4, लग्नातील अडथळ्यासाठी जर येत असेल, एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला 2 हळकुंड, 4 लवंगा यासह तुम्ही इच्छा बोलायच्या आहेत. त्यानंतर आपण मातेला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन या आपण घेतलेल्या हळकुंड आणि लवंगा अर्पण करायच्या आहेत आणि विवाह जमण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. या काळामध्ये दुर्गा स्तोत्र पठण करावे. उपाय क्रमांक 5, नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीला कामावर वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमीच्या स्थितीला घरातून बाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग 7 वेळा फिरवावी. ही लवंग क्लॉकवाईज फिरवायची आहे. ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. आपल्या नोकरीचे योग लवकरच जुळून येतील. उपाय क्रमांक 6, नवरात्रीमध्ये राहू केतू अशुभ प्रभावामुळे आराम मिळण्यासाठी दररोज शिवलिंगावरती एक लवंगाची जोडी आपण अर्पण करायची आहे. असे केल्याने तुमच्यावरती शिवभगवानांची कृपा राहते आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीवरती येत नाही. उपाय क्रमांक 7, नवरात्रीमध्ये दुर्गामातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यामध्ये 5 वेलची आणि 5 सुपारी यासोबत लवंगीची जुडी ठेवून दुर्गामातेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी किंवा कपाटामध्ये ठेवावे. या उपायाने आपल्या घरामध्ये सुखशांती वाढणार आहे, सुखसमृद्धी वाढणार आहे आणि देवी दुर्गेचा आशीर्वाद आपल्यासाठी राहणार आहे. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न सदृढ बनवणार आहे. उपाय क्रमांक 8, नवरात्रीमध्ये एक नारळ घ्या, त्याभोवती लाल रक्षासूत्र बांधून कलशाचे तोंड ठेवा आणि ते नारळ ठेवल्यानंतर देवीच्या चरणी अर्पण करायचे आहे. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडावा, प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा अथवा प्रसाद कोणी खात नसेल तर हा नारळातील खोबऱ्याचा आपण गोड खीर किंवा गोड बर्फी देखील करून वाटू शकता. यामुळे आपल्या सर्व रोग आणि व्याधी दूर होतात.
उपाय क्रमांक 9, वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा उपाय करणे खूप महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये कोणताही एक नारळ घ्यावा. हा नारळ आपल्या हातामध्ये धरा आणि देवीच्या समोर बसा. त्यानंतर खालील मंत्र आपण देखील 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ओम जयंती कमला काली भद्रकाली कपालिनी शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते नमस्तुते नमस्तुभ्यं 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 नमो नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. हा मंत्र आपण 108 वेळा म्हणायचा आहे. आणि पुत्रप्राप्तीसाठी या काळामध्ये खूप प्रभावशाली उपाय मी आता सांगणार आहे. हा उपाय करून बघा, नक्कीच फरक पडेल. पती पत्नीने मिळून हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यावा. नारळावरती रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. ते सर्वत्र नवरात्रीच्या देवीसमोर ठेवायचे आहे. हा नारळ नंतर आपण नवरात्रीनंतर बेडरूममध्ये ठेवायचा आहे किंवा बांधायचा आहे. या उपायाने नक्कीच आपल्याला पुत्रप्राप्ती होऊ शकते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ माहिती मिळण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.